आलते आपण?
मी अ, पुण्यावरनं.
पुण्याहून आलते.
पुण्यावरनं. माझा मित्र मुंबईवरनं, मी पुण्याला राहतो आणि फर्स्ट टाईमच आलो आहे त्याच्या.
अच्छा, फर्स्ट टाइम आहे.
हां, फर्स्ट टाईम.
काय त्रास होता आपल्याला?
त्रास माझा बॅक पेन. मी ड्रायव्हिंग करतो जास्त, तर माझा वेळ ड्रायव्हिंगमध्ये जातो. जवळजवळ आठ आठ नऊ नऊ तास कंटिन्यू ड्रायव्हिंग होते आणि त्यामुळं बॅक पेन म्हणजे भरपूर काही त्रास होता.
ड्रायव्हिंग. अच्छा अच्छा.
हो. आणि आता एकदम म्हणजे जो अनुभव घेतला आहे ना, एकदम नेक्स्ट लेवल जे ट्रीटमेंट तुमची.
हं.
एक तर आम्ही ॲक्च्युली मी व्हिडिओ बघून नव्हतो आलो, पण एका मित्रानं सजेस्ट केलं होतं आम्हाला.
अच्छा,
पण इथं आल्यानंतर खरी रियालिटी कळली की खरंच एक वेगळा अनुभव. म्हणजे जे बॅक पेन वगैरे होतं ना, खरं तर मी एक ड्रायव्हर आहे, भरपूर लोक ड्रायव्हर बंधू असतील आणि ह्यो त्रास मी तर म्हणतो प्रत्येकाला होतोच आयुष्यात, कधी ना कधी होतोच.
वेगळा नाही. हं. बरोबर बरोबर
आणि खरोखर एक वेळेस अवश्य भेट द्या, कारण की हे जो मी आता अनुभव घेतोय ना, मला लगभग आठ ते दहा वर्ष झालं असेल मला हे प्रॉब्लेम आहे बॅक पेनचा.
बरोबर.
पण आत्ता अक्षरशः एकदम म्हणजे लाईफ चेंजिंग, एकदम व्यवस्थित जी ट्रीटमेंट होती एकदम ऑर्गॅनिक, काही कुठल्याही प्रकारचं तुम्हाला म्हणजे मेडिसिन वगैरे तसलं काही नाही, साईड इफेक्ट नाही.
लाईफ चेंजिंग.
जे मशिनरीज वगैरे वापरल्या जातात त्याचे एकदम परफेक्ट, काही गरज नाही, पेन किलर.
औषधं खायची गरज नाही, काही परफेक्टली नॅचरलच्या पद्धतीनं आराम मिळतोय, तो आराम राईट मिळतो आणि याला औषधं खायची गरज नाही.
राईट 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 right गरज नाही, पेन किलर खायची गरज,
आणि हा सगळ्यात सोपा आणि शॉर्टकट मार्ग आहे.
एकदम शॉर्टकट मार्ग आणि चांगला उपाय आहे.
शॉर्टकट मार्ग.
मी जो आता अनुभव घेतला, मला तर असं वाटत नाही की मला परत यायची गरज आहे, पण जर गरज पडलीच, कारण की आपलं प्रोफेशनच ते ड्रायव्हिंग आहे, कारण की शेवटी शरीर आहे, कधी काही होऊ शकतं नाही का.
बरोबर, हे होऊ शकतं. या याच्यामध्ये ऑपरेशन केलं तरी पर्याय नसतो.
पण आता जो अनुभव आहे एकदम व्यवस्थित आहे, पर्याय नसतो, बरोबर.
याला दोन सोडून दहा वखत जरी केलं कधी बी.
हो. आणि खरंच मला एक सांगायचं आहे, ज्यांना कोणी ड्रायव्हर डॉक्टरनी जर सांगितलं असेल का ऑपरेशनची गरज आहे, तर त्याच्या आधी इकडं या, एकदा भेट द्या आणि ह्यो अनुभव पहिला घ्या आणि नंतर ना मग हा आता हे जे राईट
माझंच मेडिक्लेम पास केलेलं मी कॅन्सल करून इकडे आलोय.
अच्छा त्यांच्या.
यांनी मेडिक्लेम पास केला होता
माझं दहा मेला सगळी प्रोसेस झालेली मेडिक्लेमची.
अच्छा
दहा मेला मे मेडिक्लेम पास पण आहे. आज पण ती फाईल तशीच आहे.
अच्छा, काय करायचं होतं आपल्याला?
डॉक्टर सर्जरी करायची होती
सर्जरीला
कसली?
direct. L five L four gap होतो, म्हणजे डिस्क स्लिप डिस्क होतं.
अच्छा, डिसबल्जिंग सांगितलं असं, डिसबल्जिंग.
हां, त्याच्यामुळे डायरेक्ट ऑपरेट सांगितलं होतं.
हां, बरं
मुंबईचे सर्जन आहेत, त्यांच्याकडं माझं गॅलेक्सी.
अपॉइंटमेंट.
बरं. आता काय वाटलंय तुम्हाला?
आता इथे एकदम सध्या तर एकदम फ्री वाटलंय.
फ्री वाटलंय?
हां, आवश्यकता अशी वाटत नाहीये.
ऑपरेशनची काय आवश्यकताच नाही.
अजून यायची वेळ लागली एकदा, मलाच वाटतंय का अजून येऊन
हां, ठीक आहे. एक एक
हा एक अनुभव, कारण की सर्जरी सर्जरीना भरपूर त्रास झाला असता मेडिकली, कारण की
एकदा व्यवस्थित ट्रीटमेंट अजून घेऊया.
सर्जरी तर सर्जरीने त्रास झाला असता, फिजिओथेरपी लावा, भानगडी
सर्जरी सर्जरी असते, फिजिओथेरपी
बरोबर,
करा, अनेक गोष्टी असत्या, औषधं खावा लागले असते.
बरोबर गोष्ट
याच्यापेक्षा शॉर्टकट आहे
शॉर्टकट मार्ग आहे.
शॉर्टकट
आणि कुठल्या औषध न खाता एकदम टेम जागेवरती आर.
ॲक्च्युली औषधाचं पण घेतलं मी, एकदा घेतलंय.
आणि अच्छा, हा मुळापासून आजार निघून जातोय.
हो.
निघून जातो, बरोबर.
नक्कीच. धन्यवाद मित्रांनो.
नाही, एकदम तुमचा धन्यवाद, खूप आभारी आहे तुम्ही तुमचे आम्ही.
ओके.
<laughs>